मसाले भात आहे त्याच्यासाठी एक वाटी हे तांदूळ धुवून निथळवून घेतलेले, थोडा वेळ भिजत घालून. ओला नारळ, तमालपत्र, दालचिनी, काजू घेतलेले आहेत थोडे. त्याच्यानंतर मटार भाज्यांमध्ये गाजर, फरसबी, त्याच्यानंतर तोंडली आहेत. एक लिंबू अर्धा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता आहे, जिरं आहे. तुम्ही बघत असाल तर तेलामध्ये जिरं आधी फोडणीला टाकलं आहे. जिरं तडतडल्यानंतर मग आपल्याला आता हे बाकीचे मसाले टाकायचे. हा मिक्स भाज्यांचा आहे, हे ऐच्छिक आहे, तुमच्याकडे ज्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या असतील तर तुम्ही त्या पण टाकू शकता. आणि याच्यामध्ये आता मोहरी घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे, काजू घातले थोडेसे, ते फ्राय केल्यावरती त्यांचा स्वाद हा छान येतो आणि तमालपत्र घातलेलं आहे. तर असं घालून आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्याच्यातच आपल्याला दालचिनीचे तुकडे, तुम्हाला जर तुकडे आवडत नसेल तर तुम्ही पावडर फॉर्ममध्ये पण नंतर घालू शकता. तो लवंग, मिरी, दालचिनी असं घातलं तर अजून त्याला छान टेस्ट येते. अदरवाईज तुम्ही पावडरही टाका जर तुम्हाला दाताखाली येताना असं आवडत नसेल तर. मटार घातलेले आहेत, हे फ्रोझन मटार आहेत, ते एक पाच मिनटं आपण पाण्यामध्ये घालून ठेवले की ते नॉर्मल होतात. आणि हे यातल्या भाज्या कुठल्या एखाद्या नसल्या तरीसुद्धा तुम्ही त्याच्याऐवजी दुसऱ्या भाज्या तुमच्याकडे ज्या असतील त्या घालू शकता. पण मिक्स भाज्या म्हणजे मिक्स भाज्यांचा पुलाव म्हणा किंवा मसाले भात हे रात्री आपल्याला खायला वन फूड मिलला अगदी व्यवस्थित पुरेसं होतं. फरसबी चिरलेली घातली, सिमला मिरची घातली, गाजर घातलं आहे. तुमच्याकडे फ्लावर असेल तर तुम्ही फ्लावर पण घालू शकता, बटाटा घालू शकता. तर ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या घाला. माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या तर त्या आम्ही चिरून घेतलेल्या आहेत. आणि मी आधी मी प्रमाण बऱ्याच वेळेला माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की एक वाटी पाणी असेल तर मग मी भाज्या नसतील तर दोन वाट्या पाणी घेते आणि भाज्या असतील तर साधारण मी अडीच वाटी पाणी घेते. म्हणजे भात एकदम कोरडा होत नाही, घशाला टोचत नाही तो. तर त्या प्रमाणात मी पाणी घेतलेलं आहे अडीच वाट्या. आणि ह्या पाण्याला चांगली उकळी आली की मग मी तांदूळ सोडते. तर ही नॉर्मल पद्धत आहे. ओला नारळ जर तुम्ही पाण्यामध्ये घातलात तर त्याची टेस्ट फार छान येते. वरून तर आपण मसाले भाताला घेतोच. त्याच्यानंतर ही जिरा पावडर घातलेली आहे. जिरा पावडर, धना पावडर याने सुद्धा एक मसाले भाताला छान फ्लेवर येतो. आणि ओला नारळ जर तुम्हाला आवडत म्हणजे तुम्हाला जर टिकवायचा असेल भात, सकाळी तुम्ही केला असाल आणि रात्रीपर्यंत कोणी खाणार असेल तर मात्र ओला नारळ तुम्ही पाण्यामध्ये घालू नका. आणि आता तुम्ही बघत असाल तर मी याच्यात कुठल्याही प्रकारचं तिखट वगैरे घातलेलं नाही आहे. हा ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांना सगळ्यांना चालू शकतो. धना जिरा पावडर फक्त याच्यामध्ये घातलेली आहे, आपण मीठ घातलेलं आहे. आणि या पाण्याला दणदणून उकळी आली की मग आपल्याला याच्यामध्ये तांदूळ सोडायचे. तुम्ही इथे बघत असाल तर पाणीला छान उकळी आल्यावर त्याच्यावर तांदूळ सोडलेत आणि मग आपल्याला झाकण लावायचे आणि झाकण लावून यांना साधारण दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत.
कुकरच्या शिट्ट्या थंड होईपर्यंत हे दुसरीकडे जे कोकम सार करायला घेतलं आहे तर याच्यामध्ये मी आगळ घेतलेलं आहे. आगळ साधारण एक अर्धी नैवेद्याची वाटी एवढं आगळ आहे. तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही चिंच भिजवूनसुद्धा त्याचं पाणी घेऊ शकता किंवा कोकम भिजवून त्याचं पाणीसुद्धा घेऊ शकता. तेवढ्याला साधारण एक दोन वाट्या भरून पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. याच्यामध्ये जिरा पावडर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि साखर घातलेली आहे, कारण आंबट असतं म्हणून. बाकी याच्यामध्ये सुद्धा आम्ही तिखट वगैरे काहीच घालत नाही. अतिशय सिंपल मेनू, तूप, जिरं, हिंग आणि कढीपत्ता आणि त्याच्यातच एक हिरवी मिरची अशी फोडणी याला द्यायची. आणि आपल्या रात्रीच्या जेवणासाठी हे मसाले भात आणि आमसुराचं सार, तर असा मेनू तयार आहे. तुम्ही बघू शकत असाल. ही फोडणी घातल्यानंतर थोडं उकळून घ्यायचं आणि अतिशय टेस्टी लागतं. आणि अशा पद्धतीने आपलं हे कोकम सार पण तयार आहे आणि आपली ही जेवणाची डिश रात्रीची तयार आहे. तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्याला असाच एक छान मेनू घेऊन मी परत तुमच्या भेटीला येईन. धन्यवाद.